नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथे पूर्णवाद परिवारातर्फे दिनांक 24 एप्रिल रोजी कै. ग. भी. धांडे स्मृती सेवावृत्ती पुरस्कार 2025 संपन्न झाला. सदर पुरस्कारचे हे 11वे वर्ष असून यावर्षी हा पुरस्कार अहिल्यानगर येथील श्री निलेशजी योगीराज पुराणिक यांना जाहीर झाला. सदर हा पुरस्कार त्यांना पूर्णाचार्य श्री गुणेशदादा पारनेरकर अध्यक्ष, गुरुसेवा मंडळ पारनेर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरीषजी
जय जय श्रीराम. परब्रह्म दीपज्योती जनार्दना, दीपम हरतु मे पापम संध्या दीपम नमोस्तुते. संध्याकाळच्या वेळेत दिव्याचं पूजन करून अंधकार दूर करायचा आणि आपल्यातील अहम दूर करून आपल्याला त्या दिवाचे आशीर्वाद घ्यायचे. आज या सर्व मान्यवरांच्या हस्ते इथे परमपूजनीय रामचंद्र महाराज तसेच परमपूजनीय विष्णू महाराज आणि ज्यांच्या नावाने आपण पुरस्कार देतो ते आदरणीय कैलासवासी श्री धांडे काका यांच्या प्रतिमेचे पूजन होते.
गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रिय.
की गुरुच्या बद्दलची आपल्या अंतःकरणात तसूभरही अश्रद्धा निर्माण होऊ दिले नाही. असे किती जरी विघ्न त्यांच्या आयुष्यात आले असतील, संकट आले असतील, तरी देखील जे हेतकरू विद्यार्थी आहे त्यांना एकत्र करून, त्यांना शिकवण देऊन, त्यांना शिक्षण देऊन, त्यांना जीवनासाठी प्रोत्साहित करणं हे अत्यंत सेवेने, निष्ठेने करणारे जे कोणी असतील ते आमचे सेवाव्रती धांडे काका आहे.
पुरस्काराचं स्वरूप आहे रोख रक्कम, शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मान चिन्ह आणि उद्धारण या स्वरूपात गुरूंचा आशीर्वाद निलेशजींना मिळत आहे.
श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराम. श्री निलेशजी पुराणिक यांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि मानपत्राचं वाचन करते.
आदर्श मला व्हावं लागेल, त्यांच्यासारखा आदर्श मला बनावं लागेल. मी एक उदाहरण म्हणून दादांनी मला आपल्यासमोर ठेवलं आहे. जीवनाचा प्रवास, इथपर्यंतचा प्रवास थोडा कठीण होता, पण तो दादांच्या कृपेने सुखकर झाला. अनेक मी माझ्या आज भाग्याने मला आज मी पहिल्यांदाच गुणेदांसोबत बसलो आहे आणि स्टेजवरती अनेकदा खूप धावपळ केली आहे, पण बसलो आज स्टेजवरती पहिल्यांदाच आहे. त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पाहून आम्ही शिकतोय, ज्यांनी आम्हाला शिकवलं आहे, अशा आमचे गुणेश दादा, आमचे कांता दादा. सेवा काय असते? आमचे भाऊजी म्हटले की मी सेवा करतोय, दादा घेतायत म्हणून मी करू शकतोय. माझी सेवा दादा रुजू करून घेताय, आपल्या सगळ्यांची सेवा दादा रुजू करून घेताय.
पूर्ण श्रोता कसं बनवता येतं आणि नुसता पूर्ण श्रोता न राहता तो पुढे पूर्ण कार्यकर्ता कसा बनू शकतो, हे आपल्या व्याख्यानातून ज्यांनी तिथे आम्हाला प्रत्यक्ष सिद्ध करून दाखवलं, त्यांचं ते वचन, त्यांचं ते वक्तव्य कधीही स्मरणातनं जाणार नाही, हे आजही मी मोठ्या ठामपणे आणि अभिमानाने सांगू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यानंतर 30 वर्षाचा कालावधी गेला. मी शिक्षक म्हणून कुठेतरी रुजू झालो, माझ्या व्यवसायामध्ये मी गुंगलो. संस्कृत हा विषय माझा होता, त्यामुळे थोडाफार साहित्याशी संबंध, वाचन, काव्य याच्याशी ओळख, प्राचीन ग्रंथांचा थोडाफार परिचय, अभ्यास, बस एवढं मर्यादित क्षेत्र आणि माझे विद्यार्थी.
असं माझं जे जीवन होतं, या जीवनामध्ये एक दिवस अचानक ओवेदादा आले आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला अशा अशा कार्यक्रमाला यायचं आहे. आणि नकळत मन 30 वर्ष मागे गेलं आणि लक्षात आलं की आज महाराजांनी पुन्हा एकदा मला संधी दिलेली आहे की त्यावेळेस जे काही पूर्णवादाचं तत्व तू शिकलास, तुझ्या बालबुद्धीला त्यावेळेस मी सांगितलेलं जे काही समजलं आणि तू जे काही त्यातून अनुभवातून शिकत जे काही अंमलात आणलंस तुझ्या जीवनामध्ये, ते एकदा पुन्हा आज इथे या मान्यवरांच्या माध्यमातून तपासून घे.
हा माझ्यासमोर तो मोठा झालाय, असा एक आपल्या अंतःकरणात वेगळा भाव निर्माण होत असतो. हा, याचं सगळं माहिती आहे मला, याचं सर्व मी पाहिलेलं आहे, याचं सर्व अनुभवलेलं आहे. आता याच्यातला जो भाव आहे तो फार महत्वाचा आहे. काय पाहिलंय तू त्याच्यातलं? मलाही निलेश म्हणलं तर सगळं पाहिलंय, पण जे पाहिलं नाहीये ते दाखवण्यासाठी हे सोहळे आहेत. तुम्हा आम्हाला जे दिसत नाही ते गुरुला दिसतं. हा गुरुमधला आणि शिष्यामधला फार मोठा फरक आहे. आम्हाला जे दिसतं तेही आम्ही पाहायचं टाळतो, आणि गुरु त्याचं वैशिष्ट्यच असं आहे की जे आम्हाला दिसू शकत नाही तेही पाहण्याची ताकद आम्हाला देतो. आम्हाला शक्य नाही आहे कोणाचंही कुठलीही गोष्ट आम्हाला दिसणं शक्य नसतं. आमच्या घरातलं, आमच्या परिवारातलं आम्ही सर्व गुरुला सांगतो. का सांगतो? सर्व व्हावं, असं काही व्हावं, जे काही आमच्यासमोर प्रश्न असतात ते सर्व आम्ही आमच्या गुरुकडे घेऊन जातो आणि सांगतो की असं व्हावं. आणि आपल्याला असं वाटत असतं की आपण जे म्हणतो तसं व्हावं. आपल्याला नेहमी शिष्याचा एक फार मोठा भाव असतो की आपल्याला जसं वाटतंय, तुला काय करायचं आहे, तुझा स्वधर्म काय आहे, तू कशासाठी जन्माला आलेला आहेस, तुला मी काय सांगतोय ते कसं केलं पाहिजे आणि त्यानं तुझं जीवन कसं उद्धरणार आहे, हे सर्व तो सांगत असतो. हे आपल्याला कळतही असतं. आत्ता सरांनी एक चांगल्या गोष्टी सांगितली. विष्णू महाराज किंवा आपल्याला गुरु आपला महाराज आपल्याला एक गोष्ट फार चांगली शिकवतात. पूर्णवादाचं एक फार मोठं वैशिष्ट्य आहे की पूर्णवाद कधीही नुसतं तत्वज्ञान सांगत नाही, तर पूर्णवादाचं जोड हे तत्वज्ञानाबरोबर व्यवहार असल्याशिवाय तो पूर्ण होत नाही. तत्वज्ञानाची आणि व्यवहाराची जोपर्यंत सांगड घातली जात नाही तोपर्यंत ते पूर्ण होत नाही. त्याला महाराजांनी नव्या शब्दात पूर्णवादात आणलं, त्याला ज्ञान विज्ञान म्हटलंय. आणि त्याला आणखीन सोप्या शब्दात सांगितलंय ते म्हणजे कळणं आणि वळणं असे दोन शब्द वापरले. आपल्याला कळतं पण वळत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न असतो. सांगतेच अनेक गोष्टी आपल्याला सांगितलेल्या असतात, अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, सांगत राहतील, सांगणार आहेत या तीळ मात्र शंका नाही.
कळणं फार कठीण नसतं, ते वळणं जास्त कठीण असतं.
सत्काराचा स्वीकार करावा. यानंतर.